ठाकरेंची साथ सोडून शिंदे शिवसेनेत आलेले माजी आमदार राजन साळवी यांना रत्नागिरी नगरपालिकेच्या निवडणुकीत धक्का बसलाय. राजन साळवी यांचे चिरंजीव अथर्व साळवी हे प्रभाग क्रमांक 15मधून इच्छुक होते. मात्र त्या ठिकाणी एक जागा भाजपच्या महिला उमेदवाराला दिली असल्यानं दुसरी जागा शिवसेनेची हक्काची असताना भाजपच्या विद्यमान नगरसेवकाला या जागी शिवसेनेकडून उभं करून अथर्व साळवी यांना उमेदवारी नाकारली. मुलाला उमेदवारी नाकारल्यानं राजन साळवी नाराज असल्याचं वृत्त पसरलं होतं. मात्र रत्नागिरीत महायुतीचे नेतृत्व करणारे पालकमंत्री उदय सामंत यांनी याबाबत बोलताना सांगितलं की हा निर्णय राजन साळवी, त्यांचे बंधू आणि खुद्द अथर्व साळवी यांना विश्वासात घेऊन घेण्यात आलाय. अथर्व साळवी याच्यावर कोणताही अन्याय होणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
पहिली गोष्ट, राजन साळवी साहेब हे शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते आहेत. त्यांचे चिरंजीव हे आमच्या युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य आहेत. कार्यकारिणी सदस्य असताना तिथं एक जागा जी आहे ती आम्ही भारतीय जनता पक्षाला महिला म्हणून सोडलेली होती. तिथं विद्यमान नगरसेवक जे आहेत मुन्ना चवंडे, त्यांनी शिवसेनेमध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली आणि ती जागा आमच्याकडे होती. तर एखादा कार्यकर्ता चांगलं काम करत असताना दुसऱ्या पक्षामध्ये त्याला जर उमेदवारी मिळत नसेल आणि असा चांगला सहकारी अथर्व साळवी यांच्या जोडीला येऊन त्या प्रभागाचा जर विकास होणार असेल तर सन्मान्य साळवी साहेबांशी चर्चा करून, आमचे जिल्हा संघटक संजू साळवी यांच्याशी चर्चा करून आणि स्वतः अथर्वशी चर्चा करून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे. परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये अथर्ववर कुठचाही अन्याय होणार नाही आणि त्याच्यावर कुठेही अन्याय करणारी प्रवृत्ती आमच्याकडे निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेणार.
मात्र आता यावर स्वतः राजन साळवी यांनीच पडदा टाकला असून आपल्या पक्षात अशा पद्धतीनं कुरघोडी होत नसल्याचं सांगत उदय सामंत आपले नेते असल्याचं म्हटलंय.